हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही बघितलंच असेल माझं सकाळी सगळं काम झालेलं आहे आणि जवळजवळ सगळी स्वयंपाकाची तयारी करून झाली आहे. दूध गरम करून ठेवले, कणिक पण मळून ठेवले आणि आता मुळ्याच्या शेंगा आणल्या होत्या तर त्याचीच भाजी बनवणार आहे. तर इथं मी अगोदरच मुळ्याची शेंगा नीट करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेत. तर आता इथं मी पॅनमध्ये तेल ओतले, त्यामध्ये जिरे टाकलेत आणि एकच कांदा घेतला होता बारीक चिरून, तर तो आता सगळं त्यामध्ये मिक्स करून भाजून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्यानंतर हे सगळं भाजून घ्यायचं. आणि माझ्या पद्धतीनं मी कशी करते ती तुम्हाला दाखवणार आहे. तर कढीपत्ता माझ्याजवळ नव्हता त्यामुळे मी कढीपत्ता ॲड नाही केला, त्याच्या जागी मी कोथिंबीर त्यामध्ये ॲड केली आहे. तर हे सगळं असं चांगलं भाजून घ्यायचं. आणि नंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तर हे सगळं चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं. आणि लसूण आणि खोबऱ्याचा मसाला पण थोडा मी यामध्ये मिक्स केला आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. आणि त्याच्यानंतर ह्या आपण चांगल्या धुवून घेतलेल्या शेंगा ह्यामध्ये मिक्स करायच्या. तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार नाही, तर बघू शकताय तुम्ही यामध्ये नमक टाकलं की याला पाणी सुटते ना चांगलं, त्यामुळं पाणी नाही टाकायचं. तर थोडंसं मीठ टाकलं आहे मी आता. तर हे सगळं चांगलं हलवून मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये चटणी आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे.
नाही, आता वाजलेले आहेत चार आणि आम्ही मस्त अशी कॉफी ठेवली इथं दूध बिस्किट खायला. <laughs> या सर्वांनी दूध बिस्किट खायला. श्री उर्वी काय करतेय? तर आता वाजलेले आहेत चार आणि व्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. दुपारी थोडासा आराम वगैरे केला आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात केली. तर कॉफी ठेवली होती, तर कॉफी वगैरे पिऊन झाली. श्रीला दूध बिस्किट दिलं होतं आणि त्याच्यानंतर मग ही एक मिठाई आहे. तर ह्या मिठाईचं कोणाला नाव माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा. तर सगळं झाल्यानंतर आली संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर आज संध्याकाळी चपाती भाजी काय बनवणार नव्हतो, फक्त andabiryani बनवायची होती. तर अंडी पण शिजत घातलेली आहेत आणि एका साईडला कांदा तळायसाठी तेल ओतून ठेवले कढईमध्ये. तर सेम फक्त आपण जशी चिकन biryani बनवतो तशीच बनवणार आहे मी. तर इथे एका पातेल्यामध्ये तांदूळ म्हणजे भात शिजत घातला आहे. जास्त पण शिजवून नाही घ्यायचा, फक्त पाच सात मिनिटच शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल, जिरे, तेजपत्ता आणि बाकीचे जे खडे मसाले असतात ते पण त्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर ते अगोदर भात शिजायला घातला, त्यानंतर अंडी पण इथं सोलून दिली होती दीदीनं आणि श्रीने. तर आता त्याला आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट थोडंसं घातले आणि चाकून त्याला अंड्याला असं थोडंसं काप केलेत सगळीकडून, जेणेकरून जो मसाला आपण केला आहे तो आतमध्ये पूर्ण जायला आणि तेलामध्ये टाकल्यानंतर अंडी अशी फुटू नये म्हणून त्यासाठी मग ते काप करून घ्यायचे. आणि हा जो कांदा तळून घेतलेला आहे तर तो पण मी त्यामध्ये असा मिक्स केला आहे आणि चिरलेली कोथिंबीर पण त्यामध्ये ॲड केली आहे. तर त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर तेल पण मी तेच वापरले जे अगोदर कांदा तळण्यासाठी घेतलं होतं, तर तेच तेल मी इथं वापरले. तर कांदा चांगला भाजून घ्यायचा, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी पाच सहा मिरच्या अशा थोड्याशा कापून घेतल्या, तर त्याच त्यामध्ये मिक्स करायच्या. आणि त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची, ते पण असं सगळं मिक्स करायचं. आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे तर ती पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे सगळं चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत भाजायचं, कारण टोमॅटोचा कच्चापणा त्यामध्ये शिल्लक नाही राहिला पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं भाजून घेतलेलं आहे मी. तर यामध्ये थोडासा गरम मसाला पण ॲड केला आहे मी.
आणि त्यानंतर ही अंडी जी आपण मॅरिनेट करून ठेवली होती तर ही त्यामध्ये मिक्स करायची. आणि अंडी तुम्ही किती तुम्हाला हवी असेल तेवढी घेऊ शकता तुम्ही. तर मी इथं सात अंडी घेतलेली आहेत. आणि त्यानंतर जो भात शिजवून घेतलेला आहे तर तो मी त्यामध्ये मिक्स केला आणि वरून कांदा थोडा तळलेला होता तो मी शिल्लक ठेवला होता वरून असा लेअर द्यायसाठी. आणि त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर इथं थोडासा कलर पण मी त्यामध्ये टाकला आहे. आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनटासाठी ही biryani आपल्याला झाकून ठेवायची आहे. पंधरा ते वीसच मिनिट फक्त, जास्त वेळ नाही लागणार कारण भात पण शिजवून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही biryani तयार झालेली आहे. तर फायनली biryani तयार झालेली आहे आणि कलर पण खूप छान आणि सुंदर आला आहे आणि टेस्टी पण खूप छान झाली आहे बरं का. आणि बिर्याणीसोबत तोंडी लावण्यासाठी अंड्याचं ऑमलेट पण बनवले आणि काकडी थोडीशी घेतली, लिंबू घेतले. तर या जेवायला सर्वांनी. चला आता पटकन जेवण करून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.